ॲक्च्युली हीट वाढल्याने आंबे वाढलेतच आणि आता इथून पुढे आंब्याचा सीझन वाढतच असतो. कालच्या आणि आजच्या रेटमध्ये जवळजवळ 500 रुपयाचा फरक आहे. साधारणतः आज मार्केटची लेवल विचारली तर 1500 रुपयापासून 2500 रुपयापर्यंतची रेंज आहे.
पहिली रेंज किती होती आणि आताची रेंज?
पहिली हे जे आता 1500 ते 2500, हे पहिले 2500 ते 3500 रुपये खपत होते.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
गिऱ्हाईक एवढं नाही अजून. या वर्षी आंब्याला अजून टेस्टच लागत नाही. आत्ताशी गरमी पडली, तिथून पुढे आंब्यात गोडी वाढेल. आंब्याला चव नसल्यामुळे जरा उठाव कमीच आहे.
सध्या कुठून कुठून आंबा जास्त आवक येते?
आता देवगड सगळ्यात जास्त प्रमाणे, रत्नागिरी आहे, या दोन ठिकाणावरून आणि मग साऊथचे पण थोडे आंबे चालू आहेत.
दरदिवशीच्या प्रमाणात यावेळेस किती आवक आहे जास्त?
काल जवळजवळ 60,000 पेटी होती मार्केटमध्ये. गेल्या वर्षीच्या तुलनेत डबल आहे. गेल्या वर्षी ह्या पिरियडला याच्यापेक्षाही अर्ध्यापेक्षाही कमी माल होता, या वर्षी डबलपेक्षा जास्त माल आहे.